हे बघा, लक्ष द्या, छत्तीस आणि साठ यांचा मसावी आणि लसावी काढायचा. अगोदर मसावी काढणार आहेत आपण, नंतर लसावी काढायचं. पण याच्यासाठी अगोदर काय करावं लागतात, ह्याचे सर्व अवयव नाही, याच्यासाठी अगोदर मूळ अवयव आपल्याला पाडण्याची प्रक्रिया आली पाहिजे. काय करावं लागतं सुरुवातीला? सुरुवातीला पाडावं लागतात दोन्ही संख्यांचे मूळ अवयव. मूळ अवयव मूळ अवयव काढायचे, ही पद्धत आहे. मूळ अवयव काढायचे. आता ठीक आहे, मूळ अवयव म्हणजे मूळ संख्याच येत असतात त्याच्यामध्ये. मग मूळ अवयव पाडायचे आपल्याला. पहिल्यांदा आपण छत्तीस चे पाडू. एकदमही करता येत असते, दोन्ही एकदमही करता येत असं. अशा पद्धतीनं रेषा ओढून घ्यायची. एक सीडी पद्धत तयार करायची, याला सीडी म्हणतात हे असं. आणि आणखी एक संख्या आपल्याला दोन संख्यांचे अवयव काढायचे म्हणून दोन असे उभे केले आपण. आणि यालाही असं थोडंसं लांबून घ्यायचं. पहिल्या कप्प्यामध्ये इथं छत्तीस लिहा, इकडं तुम्हाला अवयव पाडायला जागा ठेवायची पहिल्या ह्याच्यात. दुसऱ्या ह्याच्यामध्ये पहिली संख्या लिहिली, तिसऱ्या ह्याच्यामध्ये दुसरी संख्या लिहिली. असे दोन संख्येचे अवयव पाडायचे तुम्हाला. हम्म मग आता पहिल्यांदा अशा अशा शिडी असतील, असे असे कप्पे असतात त्याच्यामध्ये, आपण तयार करायचे ते असं. हम्म मग सुरुवातीला बघायचं की आपल्याला मूळ अवयव पाडायचे. अवयव पाडण्याची पद्धत काय आहे, कसले अवयव पाडायचे आपल्याला? मूळ अवयव पाडायचे. मग मूळ अवयव पाडण्यासाठी मूळ संख्या माहित असल्या पाहिजे तुम्हाला. पहिली मूळ संख्या कोणती? पहिली मूळ संख्या कोणती? दोन. नंतरची मूळ संख्या कोणती? नंतरची मूळ संख्या कोणती? त्याच्यानंतर कोणती? आता पहिल्या मूळ संख्येनं विचार करायचा. मूळ अवयव पाडण्यासाठी पहिली मूळ संख्या दोन न विचार करायचा. दोन ने जर विचार केला तर इथं पहिल्यांदा दोन लिहायचे आणि हे दोन लिहिल्यानंतर विचार करा की दोन लिहिल्यावर हे दोन याच्या म्हणजे दोन ने जर छत्तीस ला भाग दिला तर काय उत्तर येत आहे? दोन ने छत्तीस ला भाग दिला तर काय उत्तर येते ते बघा, काय येतंय? दोन ने जर छत्तीस ला भाग दिला, तोंडीत द्यायचा असतंय आता, हा तर याचा अर्ध होणार आहे. दोन ने भाग देणार द्यायचं म्हणजे अर्ध होत असतंय. छत्तीस ने मग अठरा होत आहे, किंवा बे एक बे एक उरला सोळा झाले, बे आठ सोळा म्हणजे अठरा येते.
एक
अठरा दोन्ही छत्तीस. तसंच बघायचं या दोन ने या साठ लाही भाग द्यायचा. हे दोन आपण असे घेतलेत की ह्यालाही भाग जात आहे आणि ह्यालाही भाग जात आहे. या दोन्ही समसंख्या आहेत म्हणून दोघांना भाग जाण्यासाठी आपण ते तसं घेतलेलं आहे. हा आता बघा काय होतंय, छत्तीस आणि इथं आहे साठ. चला दोन न साठ ला भाग द्या, बे त्रिक सहा आणि मग सहा पूर्ण गेला, इथं पोर शून्य राहिले ते शून्य तीस म्हणजे तीस दोन्ही साठ, बरोबर आहे की नाही? तीस दोन्ही साठ दोन्ही झाला. आता परत विचार करायचा की त्याच दोनने याच दोन न परत या दोन्हींना भाग जात आहे का? समसंख्या आहेत का दोन्ही आलेल्या आहेत, कारण आठ आणि हे शून्य शेवटी म्हणजे हे सम अंक आहेत म्हणून समसंख्या आहेत, म्हणून दोन ने परत भाग जातोय, दोन नेच अवयव पाडायचे.
हो.
जोपर्यंत दोन न भाग जाईल तोपर्यंत दोन नेच द्यायचा, दोघांनी गेला पाहिजे पण. हा बघा मग आता दोन न भाग द्या, ब्याण्णव बे अठरा, किती बेचा पाडा नऊ पर्यंत म्हणलं की अठरा येते, म्हणजे नऊ आले इथं. आणि बेचा पाडा किती पर्यंत म्हणल्यावर तीस येत आहे, तसं नाही कळत तर समजा ह्यात पन तीसचं जे आहे ते अर्ध करायचं म्हणजे पंधरा करायचे, म्हणजे पंधरा दोन्ही तीस, किंवा तुम्ही भागाकार करून बघा बरोबर पंधरा उत्तर येत आहे. आता इथपर्यंत झालं, याच्या पुढे विचार करायचा, परत दोन्ही भाग जाईल का? पण आपल्या लक्षात आलं की इथं आता दोन्ही संख्या ह्या विषम संख्या आल्या आणि आपल्याला दोन्हीला बी भाग गेला पाहिजे, दोन्हीला भाग गेला पाहिजे. त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, आता दोनचा दोन झाल्यानंतर दोनने भाग जात नाही, आता तीनने विचार करावा लागेल. तीनच्या पाड्यात येतात का ह्या दोन्ही संख्या, तर तीनच्या पटीतल्या संख्या तीनने भाग जाते. आता तीनने अवयव पाडायचे आपल्याला, तीनने. मग तीनने जर आपण भाग दिला तर तीन पहिल्या नऊला जर भाग दिला तर उत्तर येते तीनच, तीन त्रिक नऊ. आणि तीन जर पंधराला भाग दिला तर उत्तर येते तीन पाचही पंधरा, म्हणजे पाच आलं इथं, बरोबर आहे. आता कुणी अशी संख्या राहिली नाही की ज्यांना या दोन्ही संख्यांना भाग जाईल, कारण या सहमूळ संख्या तयार झाल्या. आता तीन मुळे आणि पाचही मुळे, आता दोघी दोघांना भाग जाणारी एक संख्या कुणीच असू शकत नाही, एक सोडता, आणि एक काही मूळ नाही, म्हणून अवयव पाडायचे तुमचे इथं संपलेले. आता पुढे अवयव पाडण्याची गरज नाही. आणि मग काय करायचं आपल्याला, मग काय करायचंय या ठिकाणी तुमचे अवयव पाडायचे संपले. आता आपल्याला पहिल्यांदा काढायचा आहे मसावी. काय काढायचं आहे? मसावी. मसावी म्हणजे काय असतो आहे का? म सा वी, म सा वी. सा म्हणजे साधारण, साचा अर्थ आहे साधारण म्हणजे सामायिक. म म्हणजे महत्तम, मोठा, म म्हणजे मोठा, महत्तम, महत्तम, महत्तम. सा म्हणजे सामायिक, साधारण म्हणतात त्याला, साधारण किंवा सामायिक.
आणि मी म्हणजे विभाजक.
आणि वी म्हणजे काय? विभाजक का विभाज्य काय असतो?
विभाजक.
हा, विभाजक.
विभाजक.
ह्याच्यातला जो वी असतो तो विभाजक असतो, हा भाग देणारा विभाजक. आणि त्याच्यातला जो असतो तो विभाज्य असतो. कशातला? लसावीतला. लसावीचा काय अर्थ आहे मग? लसावी म्हणजे काय असते? याच्यासारखंच असते. ल म्हणजे लहान, लघुत्तम, लघुत्तम म्हणजे लहान. सा म्हणजे सामायिक, इथं बी सामायिक शब्द असतो, सामायिक बरोबर आहे, परंतु इथला हा विभाज्य हा काय असतो?
विभाज्य.
इथला वी काय असतो? इथला विभाज्य असतो, विभाज्य, विभाज्य असतो. आणि इथला वी विभाजक असतो, विभाजक, मसावी मधला विभाजक. मग आता आपल्याला काय करायचं असतं, मसावीमध्ये फक्त सामायिक विभाजक घ्यायचे असतात, सामायिक अवयव घ्यायचे असतात आपल्याला, फक्त सामायिक. मसावीचा अर्थ लक्षात ठेवा, मी इथं लिहून ठेवतो वाटलं तर, फक्त सामायिक, फक्त सामायिक.
आणि लस लसावीमध्ये तसं नसतं. लसावीमध्ये सामायिक आणि असामायिक सगळेच मिळून घ्यायचे असतात, त्याला म्हणायचं लसावी. त्यांचा गुणाकार असतो. इथं फक्त सामायिक अवयवांचा गुणाकार. मग कोण आहे सामायिक? दोन ने दोन्हीकडे भाग गेलता, या दोन ने दोन्हीकडे गेलता, या तीन ने दोन्हीकडे गेलता. म्हणजे हे दोन गुणले दोन गुणले तीन, हे तिघच जण.
ते तीन.
ह्या तिघाचा जसे हे काय आहे ते सामायिक अवयव आहेत. आणि सामायिक अवयवांचा गुणाकार किती येते? तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा हा झाला तुमचा सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे मसावी. किती आला मसावी?
बारा.
बारा. आणि लसावीमध्ये कसं असतंय बघा आता. लसावीमध्ये तुम्हाला हे सामायिक अवयव तर घ्यायचेतच आपल्याला, हे सामायिक अवयव एवढे, बरोबर आहे. सामायिक आणि असामायिक दोन्ही बी अवयव आपल्याला लसावीमध्ये घ्यायचे असतात. सामायिक मध्ये कोण आहे? दोन गुणवले दोन गुणवले तीन.
तीन.
आणि असामायिक कोणते अवयव? असामायिक म्हणजे इथं जे राहिले ते, इथं मूळ संख्या आल्यात म्हणून, जर समजा मूळ संख्या नसते तर अजून आपण भाग दिला असता. इथून खाली असामायिक अवयव तयार होत असतात. इथून खाली आता कसं पहिल्यांदा तीन ने भाग द्यावा लागेल आणि मग तीनच्या ठिकाणी इथं एक येईल, म्हणजे संपले अवयव. नंतर पुढच्या टप्प्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला? इथं पाचला भाग द्यावा लागेल, पाचला पाचने भाग द्यावा लागेल, पाच एक पाच, म्हणजे इथं संपले अवयव. एक एक आले की अवयव संपले. हे तीन आणि पाच हे असामायिक अवयव आहेत. हे कसले? असामायिक अवयव. हे वरचे जे आहेत ते सामायिक आहेत. सामायिक अवयवांचा गुणाकार किती येत आहे बघा, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, मगाशी आलेला लसावी. आणि याच्यासोबतच तुम्हाला कशाचा गुणाकार करायचा लागतो? असामायिक अवयवांचा, म्हणजे कोण? तीन आणि पाच. तीनचा आणि पाचचा गुणाकार पाच त्रिक पंधरा.
पंधरा.
हे पंधरा आणि हे बारा या दोघांचा गुणाकार तुम्हाला शेवटी केला की लसावी मिळतो. काय मिळतो?
लसावी.
लसावी मिळतो, लसावी. मग आता हे पंधराचा आणि बाराचा गुणाकार करा तुम्ही बघा, पंधरा दोन्ही तीस, हातचे आले तीन, पंधरा एक पंधरा आणि तीन अठरा, म्हणजे किती आला लसावी या दोघांचा?
एकशे ऐंशी.
कोणत्या दोघाचा लसावी एकशे ऐंशी? छत्तीस आणि साठचा लसावी एकशे ऐंशी आला.
छत्तीस आणि साठ.
अशा पद्धतीनं लसावीमध्ये सामायिक आणि असामायिक सगळ्याच अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी असतो. आणि मसावीमध्ये फक्त सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे मसावी असतो. अशा पद्धतीने हे सगळं अवयव पाडणं, अवयव पाडून सामायिक अवयव बाजूला काढणं, असामायिक अवयव काढणं आणि लसावी मसावी त्यांचा काढणं, ही एवढी प्रक्रिया असते. हे स्कॉलरशिपला आहे तुम्हाला.
लिहून घ्या.